साल होतं 1676. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी घराण्यात जन्मला होता एक तेजस्वी पुत्र, संभाजीराजे भोसले. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान, शूर आणि निर्भय होते. पाचव्या वर्षी सुसंस्कृत शास्त्रांचा अभ्यास सुरू झाला आणि 12व्या वर्षी त्यांनी चारही वेदांचे ज्ञान आत्मसात केले. शत्रूंच्या हालचाली समजून घेणे, युद्धाची नीती आखणे, तलवार चालवणे हे सगळं त्यांना रक्तातच होतं. लोक म्हणायचे, शिवाजींचा सिंहपुत्र संभाजी, रणांगणात वादळासारखा. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने विचार केला, आता स्वराज्य कमकुवत झालं आहे. पण त्याला माहीत नव्हतं की आता सिंहासनावर बसला आहे सिंहाचाच वारस. संभाजी महाराजांनी एकामागून एक किल्ले जिंकले. दक्षिण भारतात औरंगजेबाच्या फौजा थरथरल्या. त्यांच्या धाडसी हल्ल्यांमुळे मुघल सेनेचा आत्मविश्वास खचला. छत्रपती संभाजी महाराज कधी पुढून युद्ध करायचे, कधी रात्रीच्या अंधारात शत्रूवर झडप घालायचे. ते म्हणायचे, मरण एकदाच येतं, पण जगायचं असेल तर स्वराज्यासाठी जगलं पाहिजे. औरंगजेबाला समजलं, छत्रपती संभाजीला पकडल्याशिवाय हिंदुस्थान माझ्या हातात येणार नाही. एका युद्धात विश्वासघाताने छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. त्यांना औरंगजेबाच्या दरबारात आणलं गेलं. औरंगजेबाने त्याला सांगितलं, इस्लाम स्वीकारा, नाहीतर मृत्यू. पण संभाजी महाराजांनी उभं राहून सांगितलं, मी हिंदू आहे. हिंदूचा धर्म माझा अभिमान आहे. धर्मासाठी मी मरू शकतो, पण धर्म बदलणार नाही. त्यावर औरंगजेबाने अमानुष अत्याचार केले. शरीराची कातडी सोलली, डोळे फोडले, पण छत्रपती संभाजी महाराजांचा आत्मा ढळला नाही. शेवटी त्यांनी धर्म, स्वाभिमान आणि स्वराज्याच्या नावाने प्राण अर्पण केले. तात्पर्य, छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं की शरीर संपलं तरी विचार अमर राहतात. त्यांचं बलिदान हे केवळ एका योद्ध्याचं नाही, तर हिंदवी स्वराज्याच्या आत्म्याचं प्रतीक आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अडथळ्यांवर न झुकणारी ज्वाला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.